नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक कप सांगणार आहे की ज्याच्यामुळे आतड्यांतील सगळी घाण बाहेर पडेल. पचनतज्ज्ञ जे आहे ते सांगतात की 50 वर्षापेक्षा जास्त वयाच्या सुमारे 70 ते 80% लोकांच्या आतड्यांमध्ये जवळपास 2 किलोपर्यंत जुना साचलेला मळ असतो. हो, तब्बल 2 किलो. ही घाण वर्षानुवर्षे आतड्यांच्या भिंतींना चिकटून बसलेली असते आणि त्याच घाणीतून तयार होणारे विष थेट आपल्या रक्तात मिसळत राहतं. हीच ती घाण आहे जी तुमचं आरोग्य दररोज हळूहळू खराब करत असते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक साधा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जो केवळ 5 ते 6 रात्रींमध्ये ही सगळी साचलेली घाण साफ करून टाकतो. आणि तुम्ही जेव्हा हा उपाय सुरू कराल तेव्हा सकाळी तुम्हाला इतकं हलकं वाटणार आहे, इतकं फ्रेश वाटणार आहे की स्वतःच तुम्ही तुमच्या इतर व्यक्तींना, जवळच्या व्यक्तींना, नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना हा उपाय नक्की सांगाल. आज तुम्हाला एक जुना पारंपरिक आणि अगदी सोपा उपाय मला तुम्हाला सांगायचा आहे, ज्यामुळे हजारो लोकांना पचनासंबंधी त्रासापासून नैसर्गिकरित्या आराम मिळाला आहे. यात ना महागडी औषधं लागतात, ना डॉक्टरकडे फेऱ्या माराव्या लागतात आणि सगळं तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतं. पण त्याआधी हे समजून घ्या की वय वाढलं की आपल्या शरीरामध्ये नक्की काय बदल होत असतात. आपली आतडी साधारणतः 23 फूट लांब असतात. त्यात खूप साऱ्या वळणावळणाच्या घड्या असतात. वय जसजसं वाढत जातं तसतसं काही अन्न नीट पचत नाही आणि या घड्यांमध्ये अडकून बसतं. हे अन्न कालांतराने सुकून आतड्यांना चिकटतं आणि एक घट्ट थर तयार होतो. आणि हा थर फक्त घाणच नाही तर अतिशय धोकादायक ठरतो, कारण यामुळे शरीराला आवश्यक पोषणद्रव्य नीट शोषताच येत नाहीयेत. शिवाय त्या थरातून सतत विषारी घटक रक्तात मिसळत राहत आहेत. म्हणजे आपण हळूहळू आपल्या शरीराला आतून खराब करत असतो. एकदा वय 50च्या पुढे गेलं की ही समस्या अजून वाढायला सुरुवात होते, कारण वयानुसार आपली पचनशक्तीसुद्धा मंदावत असते, पाचक रसांची निर्मितीसुद्धा कमी होते आणि अन्न पुढे ढकलण्याचं आतड्यांचं कामसुद्धा कमी होऊ लागतं. त्यामुळे अनेकांना या वयामध्ये गॅसेस असेल किंवा बद्धकोष्ठता असेल, पोटामध्ये सतत जडपणा जाणवतो, पोट फुगणं असेल, असे आजार जे आहेत ते उद्भवत असतात. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आतड्यांना दुसरा मेंदू म्हटलं जातं, कारण त्यात तब्बल 100 दशलक्षाहून जास्त मज्जातंतू असतात, जे आपल्या संपूर्ण मेरुदंडामध्ये असलेल्या पेशींहून जास्त असतात. हे सगळं जाळं थेट मेंदूसोबत जोडलेलं असतं. म्हणून जेव्हा आपली पचनसंस्था बिघडते तेव्हा शरीराचं संपूर्ण कार्यसुद्धा बिघडतं. हे अनेकांना ठाऊकच नसतं, पण सतत थकवा जाणवणं, चिडचिड होणं, अस्वस्थ वाटणं, झोप न लागणं आणि अगदी खोल निराशाही.
आतड्यांच्या अस्वस्थतामुळे होऊ शकते. अलीकडच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की सेरोटोनिन नावाचं रसायन जे आपल्याला आनंदी ठेवतं त्याचं 95% उत्पादन आपल्या आतड्यांमध्येच होत आहे. पण जेव्हा आतडी घाणीनं भरलेले असतात तेव्हा हे रसायन नीट तयार होत नाही आणि आपलं मूड, विचारशक्ती आणि एकूणच जीवनाची गुणवत्तासुद्धा कमी होते. तुमच्यातले बरेच लोकांनी कदाचित पचन सुधारण्यासाठी काही उपाय करून पाहिले असतील. काही जण जुलाबाच्या गोळ्या घेत असतील ज्या सुरुवातीला आराम देतात, पण मग नंतर आतड्यांना त्या आळशी बनवायला सुरुवात करतात. काही महागडं सप्लिमेंट्स घेत असतील जे थोडक्यासाठी उपयोगी पडतात पण मुळाशी हात घालत नाही. काहींना कडक आहार पद्धती पाळल्या जातात पण त्या दीर्घकाळ टिकवणं कठीण जातं. खरं सांगायचं झालं तर औषध कंपन्या आपल्या पचन समस्यांवरून कोट्यावधींची कमाई करतायत. म्हणूनच घरामध्ये करता येतील असे नैसर्गिक उपाय प्रचारात आणलेच जात नाही आहे, कारण त्यात कुणालाच नफा होत नाही आहे. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर त्याच्यामध्ये गरम पाणी, लिंबू आणि ऑलिव्ह ऑइल किंवा चिया सीड्स यांचा समावेश आहे. ऐकायला हे अगदीच साधं वाटतंय, पण हे मिश्रण योग्य पद्धतीने जर घेतलं गेलं तर पचन संस्थेचं जबरदस्त शुद्धीकरण करतं. तर चला जाणून घेऊया याच उपायाबद्दल. या प्रत्येक घटकाचा उपयोग काय आहे ते आता पुढच्या भागामध्ये आपण बघणारच आहोत. सुरुवात करूया गरम पाण्यापासून. पाण्याचं तापमान फार महत्त्वाचं आहे. उकळतं नको पण कोमट असावं. अशा पाण्यामुळे आतड्यांचे स्नायू सैल होत जातात आणि अन्न सहजपणे पुढे सरकत जातं. गरम पाणी पिल्यानं आतड्यांना चिकटलेली जुनी चरबी आणि घाण सैल होण्यास मदत होत असते. विशेषतः झोपायच्या आधी कोमट पाणी प्यायल्यामुळं शरीराचं लक्ष दिवसभर खाल्लेलं अन्न पचवण्यापेक्षा आतल्या सफाईकडे आणि दुरुस्तीच्या प्रक्रियेकडे जातं. कोरडं साठलेलं आणि मग दिवसानुदिवस आत अडकलेलं मल या पाण्यामुळे सैल होत जातात आणि बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा होत जातो. दुसरा घटक मी तुम्हाला सांगितला ते म्हणजे लिंबू. आता लिंबू हे एक नैसर्गिक शरीरशुद्धीचा खरा मित्र आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सायट्रिक ॲसिड असतं जे आपल्या यकृताला पित्त तयार करण्यासाठी उत्तेजित करतं आणि हे पित्त शरीरातली चरबी आणि विषारी घटक फोडण्याचं काम करतं. जितकं अधिक पित्त तयार होईल तितकं पचन सुधारतं आणि मल बाहेर टाकण्याची प्रक्रियासुद्धा तितकीच प्रभावी बनत असते. लिंबू सौम्य मूत्रवर्धकही आहे, म्हणजेच ते लघवीच्या माध्यमातून शरीरातलं विष बाहेर टाकतं, आतड्यांतून साठलेली घाणसुद्धा बाहेर टाकतं आणि त्याचवेळी मूत्रपिंड रक्तातले हानिकारक घटक फिल्टर करून टाकतं. यामुळे संपूर्ण शरीराची आतून स्वच्छता होत असते. लिंबू शरीराचं pH संतुलित ठेवतं. जरी त्याची चव आंबट असली तरी शरीरामध्ये जाऊन तो आंबटपणा कमी करतो, जे रोगकारक जंतूंना वाढण्यापासून अडवतं. याशिवाय त्यात भरपूर व्हिटॅमिन सी असतं जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि डिटॉक्स करताना करताना शरीरामध्ये तयार होणाऱ्या घातक घटकांपासून आपलं संरक्षणसुद्धा करतं.
तिसरा घटक आहे उत्तम प्रतीचं ऑलिव्ह ऑइल. अनेक पिढ्यांपासून याचा उपयोग पचनाच्या त्रासांवरती घरगुती उपाय म्हणून केला जात आहे. हे तेल पचनमार्गाला गुळगुळीत करतं, ज्यामुळे मल सहजपणे सरकतं. त्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल्स कोलनमध्ये झालेली सूज कमी करतात, ज्यामुळे पोट फुगणं असेल, जडपणा असेल आणि पचनाशी संबंधित अनेक त्रास कमी होतात. हे तेल पित्ताशयाला स्राव वाढवायला भाग पाडतं, जे आतड्यांमधील चिकट साचलेली घाण विरघळण्याचं काम करतं, अगदी नैसर्गिक साबणासारखं. याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की हे शरीरातले विषारी घटक शोषून घेतं. झोपण्यापूर्वी घेतल्यावर हे शरीरातील घाण एका जागी गोळा करतं आणि दुसऱ्या दिवशी मलाद्वारे ते बाहेर टाकतं. जर तुम्हाला ऑलिव्ह तेल नको वाटत असेल तर त्याऐवजी चिया बिया हा एक उत्तम पर्याय असू शकतो. पाण्यामध्ये घालताच ह्या बिया एक जाडसर जेल बनतात, ज्यामुळे मलाचा आकार वाढतो आणि आतड्यांमध्ये साचलेली घाण एक प्रकारे झाडूप्रमाणे बाहेर ढकलली जाते. ह्या बिया आतड्यांमध्ये सौम्य दाब टाकतात, ज्यामुळे त्यात नैसर्गिक हालचाल सुरू होते आणि अडकलेलं जुनं मल बाहेर पडतं. चिया बिया हे सोल्युबल आणि इनसोल्युबल फायबरचं उत्तम स्रोत आहे. फक्त एका चमच्यामध्ये सुमारे 10 ग्रॅम फायबर असतं आणि फायबर्स आतड्यांतील चांगल्या बॅक्टेरियांना पोषण देतात, मायक्रोबायोम सुधारतात आणि रोगप्रतिकारशक्ती बळकट करतात. त्यात असलेलं चांगलं फॅट शरीरातील सूज कमी करतं आणि वर्षानुवर्षे चुकीच्या खाण्यामुळे चिघळलेल्या आतड्यांना सुद्धा शांत करतं. ही रेसिपी तयार करणं खूपच सोपं आहे, पण ती कशी तयार केली आणि घेतली पाहिजे हे तितकंच महत्त्वाचं आहे. नेहमी काचेचा ग्लास वापरा, प्लास्टिक टाळा, कारण लिंबाचा रस प्लास्टिकशी रासायनिक प्रक्रिया देऊ शकतो. सर्वप्रथम सुमारे 250 मिली म्हणजे 1 कप कोमट पाणी घ्या. पाणी न फार उकळतं न फार थंड हवं. त्यात अर्धा ताजा लिंबू पिळा. लक्षात ठेवा, बाटलीतला लिंबू रस वापरू नका, कारण त्यात साखर आणि प्रिझर्वेटिव्स असतात. आता दोनपैकी एक पर्याय निवडू शकता. 1 चमचा थंड दाबून काढलेलं उच्च प्रतीचं ऑलिव्ह तेल घाला किंवा त्याऐवजी 1 चमचा चिया सीड्स घाला. चांगलं ढवळून घ्या. जर चिया बिया वापरत असाल तर हे मिश्रण 5 मिनिटं बाजूला ठेवा, म्हणजे त्यातलं जेल तयार होईल. मग पुन्हा हलवा आणि झोपायच्या अगदी आधी, शक्यतो रात्रीच्या जेवणानंतर किमान 3 तासांनी हे प्यायला घ्या. हे पिल्यानंतर काहीसुद्धा खाऊ नका, काहीसुद्धा पिऊ नका. शरीरात संपूर्ण रात्र त्या मिश्रणाला नीट काम करू द्या. हा उपाय सलग 5 रात्री करा आणि 5व्या दिवशी तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल की शरीरामध्ये इतकी साचलेली घाण होती. प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे परिणाम वेगवेगळे असू शकतात, पण बऱ्याच लोकांनी खालील गोष्टी अनुभवल्या आहेत. पहिल्या दिवशी फारसा काही फरक जाणवणार नाही. काही लोकांना सकाळी शौच अधिक वेगानं होतं, तर काहींच्या पोटामध्ये गॅसेस तयार होत असतात. हे संकेत आहेत की शरीराची सफाई प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसऱ्या दिवशी मलाच्या रंगामध्ये आणि स्वरूपामध्ये बदल दिसू लागतो. मल गडद रंगाचा किंवा मग हिरवट होतो, म्हणजे जुनं साचलेलं पित्त शरीराबाहेर टाकलं जातंय. काही जणांच्या मलामध्ये छोटे काळसर तुकडे दिसतात, हे म्हणजे आतड्यांना चिकटलेली जुनी घाण आता सुटू लागली आहे. तिसरा दिवस अनेकांसाठी निर्णायक ठरतो. काही वेळा मलासोबत चिकट जेलीसारखं किंवा चिखलासारखं काही बाहेर पडतं, घाबरू नका.
ही तीच वर्षानुवर्षे साचलेली घाण असते जी शेवटी शरीर सोडून देते. या दिवशी पोट हलकं वाटतं आणि पोटफुगी कमी होते आणि अंगामध्ये थोडंसं प्रसन्न वाटू लागतं. चौथा दिवस अनेक लोक सांगतात की शौचाची वेळ वाढते आणि जरा मोठ्या प्रमाणामध्ये होते. काही वेळा त्यात छोटे छोटे कडक गोळे किंवा धाग्यांसारख्या वस्तू दिसतात, म्हणजे आतमध्ये अडकलेली जुनी घाण आता निघून जात आहे. हे एक सकारात्मक लक्षण आहे. शरीर शेवटी अशा गोष्टी बाहेर टाकायला लागले ज्या कदाचित अनेक वर्षांपासून आत अडकलेल्या होत्या. पाचव्या रात्रीपर्यंत बहुतेक लोक सांगतात की त्यांना पचनात स्पष्ट फरक जाणवतो, पोट हलकं वाटतं, फुगणं जवळजवळ निघून गेलं आहे आणि मन प्रसन्न वाटू लागतं. काही जण म्हणतात की अंगात नवीन ऊर्जा आली आणि मनसुद्धा पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि स्पष्ट झाले. हे सगळं काही अचानक घडलेलं नाही आहे. जेव्हा आपली पचनसंस्था व्यवस्थित काम करू लागते तेव्हा शरीराची प्रत्येक प्रणाली जास्त चांगलं काम करू लागते. म्हणूनच शरीरातही आणि मनातही हलकं वाटतं. पण इथेच थांबायचं नाही आहे. ही 5 रात्रींची शुद्धीकरण प्रक्रिया झाल्यानंतर त्याचे परिणाम टिकून ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोज सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून प्यायला सुरुवात करा. आहारामध्ये भरपूर फायबर असलेले पदार्थ घ्या, जसं की चिया बिया, अलसी, फळं आणि भाज्या. याशिवाय पॅकेट बंद खाद्यपदार्थ, फास्ट फूड आणि जास्त साखर यांचा कटाक्षानं त्याग करा, कारण ही सगळी विषारी घाण पुन्हा आतड्यांमध्ये जमा होण्याचं काम करतं. हा उपाय म्हणजे जादूची छडी नाही आहे हो, पण तो निसर्गाच्या मदतीनं शरीरामध्ये सुरू असलेली डिटॉक्स आणि बरे होण्याची प्रक्रिया गतिमान करते. जेव्हा आपण शरीराला गरजेनुसार पाणी, फायबर, चांगलं तेल आणि विश्रांती देतो तेव्हा शरीर त्याला योग्य प्रतिसाद देतात. पचन सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मनसुद्धा अधिक स्थिर होतं. हे लक्षात ठेवा, आपल्या आतड्याचं आरोग्य म्हणजेच आपल्या एकूण आरोग्याचा आरंभबिंदू आहे. म्हणून अशा सोप्या आणि नैसर्गिक सवयींचं महत्त्व कधीही कमी लेखू नका. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती अशा कोणाला तरी शेअर करा ज्यांना पचनाचे त्रास होत आहेत. अनेक वेळा आपली उत्तरं महागड्या गोळ्यांमध्ये किंवा ट्रीटमेंटमध्ये किंवा मग कडक डाएटमध्ये नसतात, तर ती असतात आपल्या आजी आजोबांनी किंवा आपल्या आजीबाईच्या बटव्यामध्ये, घरगुती उपायांमध्ये, निसर्गात आणि पारंपरिक ज्ञानातसुद्धा. आपल्या शरीराची आपणच काळजी घ्यायची, कारण हाच आपला खराखुरा संसार आहे. तुम्ही ही माहिती इतकी लक्षपूर्वक पाहिली याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. खाली कमेंटमध्ये सांगा की ही माहिती तुम्हाला कितपत योग्य वाटली आणि महत्त्वाची वाटली, आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. मायबोली मराठी News या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.